वर्ध्याच्या कराळे मास्तरला चडी फाटजोस्तोर हाणला. कशाला मचमच करायला जायचं मास्तर? आपलं ज्ञान पोरांपाशी झाडायचं, बाहेर नाही चालू देत लोका. तुम्ही ज्ञान शिकवायला जातेत, मग लोक हाणणारच ना. आपलं ज्ञान फक्त यूट्यूबवर, फेसबुकवर चालू बाबा. आपण लई डोकं लावलं की लोक असे हाणतात मग, ते बायको समोर.
दूर आहे रे, दूर आहे. चांगला राय.
नाही पकडायचं.
कॉलर नाही पकडायची.
कॉलर.
हे बा, तुम्हाला मारायचे अधिकार नाही आहे. मी विचारायला आलो प्रेमाने.
मतदान करायला गेलो, मतदान करून आलो आणि माझ्या गावातून येताना उमरी हे गाव लागते, तिथं मी थांबलो. तो माझा नेहमीचाच रस्ता आहे आणि आमच्या काँग्रेसच्या बूथवर थांबलो. त्याच्या अगोदर पोलिसाची गाडी येऊन गेली होती. पोलिसाच्या गाडीवाल्यानं सांगितलं का तुम्ही दोनच खुर्च्या ठेवा आणि तिकडं आठ आठ खुर्च्या टाकून, लॅपटॉप टाकून लोक बसले होते. आणि मला माझे एक कार्यकर्ते सांगून राहिले होते का सर, तिथं आठ लोक कसे बा, आम्हाला दोनच सांगितले. मग मी त्याचं ऐकलं. मग मी इथचे PI Kapde साहेब यायला फोन केला तर ते येतो म्हणे. आणि तिथं मला गावातल्या लोकांनी सांगितलं का ग्रामपंचायतचा कर्मचारी आशिष म्हणून तिथं बसला आहे, ठीक आहे, लॅपटॉप टाकून. ॲक्च्युली तो पक्षाचा बूथ असल्यामुळे तिथं बसता येत नाही. कलेक्टर साहेबांनी आणि SDO साहेबांनी BLO साठी आतमध्ये जागा दिली आहे आणि सरकारी कर्मचाऱ्याला त्याच्या बूथवर बसायचा अधिकार नाही आहे. ते नसताना मी त्याला फक्त विचारायला जाव बा, मी काही एकही शब्द बोललो नाही. अर्ध्या रस्त्यात गेलो नाही, मेन रस्त्यावरच दोन बूथ एकासमोर एक असे लागले होते. तर सरळ तो गुंडा प्रवृत्तीचा आणि आमदार पंकज भोयरचा पिलांटू सचिन खोशे यानं सरळ, आणि त्याच्यावर क्रिमिनलचे बरेचसे आरोप आहे, त्याच्यावर गुन्हे दाखल आहे आणि तो डायरेक्ट माझ्या अंगावर येऊन मला मारहाण करून राहिला. ठीक आहे, मी एकही शब्द बोललोच नाही. म्हणजे मी रस्त्यानं चाललो तर डायरेक्ट माझ्या अंगावर आला, माय बहिणीच्या शिवा दिल्या, ठीक आहे, घाणेरड्या घाणेरड्या शिवा दिल्या, माझी गच्ची पकडली आणि मला डायरेक्ट मारायला भिडला. म्हणजे मी गपलतीतच होतो, ठीक आहे, मला माहीतच नाही का हे आपल्यावर हमला करणार आहे का का करणार. हे सरळ सरळ BJPचे माजलेले जे काही हे लोक आहे पोसून ठेवलेले, पंकज भोयर यांनी पोसून ठेवलेले लोक असे अरेरावी करतात आणि सरळ, आणि त्याच्यानंतर बाकीचे लोक गावातले धावत आले तर त्याले म्हणे एका एकाले पाहून घेईन. माझी पत्नी सहित कुटुंबासहित मी येत होतो. माझी पोरगी माझ्या पत्नीच्या कडीच होती, ती मधात टाकायला आली तर तिचं इथं पकडलं आणि ती मला आडवी आली असताना माझ्या पोरी सगट मारहाण केली. माझ्या पोरीला एक ठुसा लागला, ती रडून राहिली होती. माझी पत्नी मधात आली असताना तिला ओढताण केली आणि तिलाही शिवीगाळ केली. अशा प्रवृत्तीचे लोक इथं महाराष्ट्रात राज करून राहिले आणि या वर्धेत सुद्धा याचा गुंडाराज सर्रास चालू आहे. आणि त्याच्यावर एक प्रदेश प्रवक्ता राष्ट्रवादीचा असताना माझ्यावर त्यांनी हमला केला. म्हणजे तुम्ही विचार करा, मी एकही शब्द बोललोच नाही. म्हणजे मी डायरेक्ट रस्त्यानं मधातून चाललोच होतो तर डायरेक्ट माझ्यावर हमला केला.
आणि हे योग्य आहे का, हे मतदारांनीच लक्षात घ्यावं. याची गुंडा प्रवृत्ती, भ्रष्टाचार प्रचंड माजलेला आहे आणि हे सरळ अरेरावी करत आहे. मी काही एकही शब्द बोललो नसताना ही मारझोड केलेली आहे. ठीक आहे. आणि सरळ त्याच्यानंतर पुन्हा एक ठाकूर म्हणून तिथं माणूस आहे, एक जवादे म्हणून स्त्री आहे, ती सरळ माझ्या अंगावर आली, मला शिवीगाळ करू लागली, आई बहिणीच्या शिवा दिल्या, घाणेरड्या घाणेरड्या. मी ऐकूनच राहिलो. माझं काही त्याच्यात स्टेटमेंट नव्हतं, तरी त्यांनी अशा पद्धतीचं माझ्यावर डायरेक्ट हल्ला करणं हा योग्य आहे का, हे लोकांनी समजून घ्यावं. आणि आता याच्यावर मी रिपोर्ट द्यासाठी पोलीस स्टेशनला आलो आहे. ठीक आहे. म्हणजे अक्षरशः हे प्रशासनाला ऐकत नाही आणि प्रशासन झोपीत होतं का? का तिथं ग्रामपंचायतचा कर्मचारी लॅपटॉप घेऊन पंकज भोयरच्या बूथमध्ये बसून आहे आणि तिथून पावत्या वाटून राहिला, हे लक्षात घेणं गरजेचं आहे.